नमस्कार. नेहमी त्याच त्या भाज्या खाऊन अगदी कंटाळा येतो, तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी चविष्ट अशी कांद्याची भाजी बनवणार आहोत. खूप छान चविष्ट आणि अगदी झटपट तयार होते. तर आज आपण इथे कांद्याची भाजी बनवणार आहोत. तर ह्या भाजीसाठी आपण प्रथम फ्रायपॅनमध्ये आपण कांदा आणि खोबरं भाजून घेणार आहोत. तर फ्रायपॅनमध्ये आपण थोडंसं तेलाचा वापर केलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण उभा चिरलेला एक कांदा कांदा छान लालसर होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. तर इथे आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवून कांदा भाजून घेणार आहोत. तर इथे कांदा भाजून झालेला आहे आणि कांदा भाजून झाल्यानंतर आपण अर्धी वाटी इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर इथे कांदा आणि आता खोबरं आपण छान लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत, म्हणजे भाजी छान खमंग होते. तर इथे आता खोबरं आणि कांदा भाजून झालेला आहे आणि आता पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. कांदा आणि खोबरं भाजून झाल्यानंतर पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये छान आपण बारीक करून घेणार आहोत. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा खोबरं काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच आपण आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे आणि दोन चमचे आपण घरगुती लाल तिखटाचा वापर करणार आहोत. लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता आणि एक चमचा गरम मसाला. असे मसाले आपण खोबऱ्यामध्ये बारीक करून घेतले म्हणजे छान मिळून येतात. तर आपण इथे थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत आणि खो कांदा खोबरं आणि मसाले आता बारीक करून घेणार आहोत. तर इथे आपण मसाले छान मिक्स करून झालेले आहेत, म्हणजे कांदा खोबरं छान बारीक करून झालेलं आहे. आणि इथे अशा पद्धतीने छोटे छोटे कांदे घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपण सालं काढून झाल्यानंतर मधून चिरून घ्यायचे आहेत. जसे आपण वांगी चिरतो त्याप्रमाणे आपण छोटे कांदे चिरून घेतलेले आहेत. तर आपण थोड्याशा तेलावर परतवून घेणार आहोत, म्हणजे त्याचा कच्चेपणा आहे तो नाहीसा होतो. ह्या भाजीसाठी छोट्या कांद्याचाच वापर करा, म्हणजे कांदे छान शिजले जातात. तर अगदी एक मिनिटभर आपण स्लो गॅसवर तेलामध्ये परतवून घेणार आहोत, म्हणजे कांद्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे कांदे छान आपले परतवून झालेले आहेत आणि आता आपण ते एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता कांद्याचा रंग बदललेला आहे आणि कांदे आपण आता एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण जे कांदा खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आपण या तेलावर परतवून घेणार आहोत. जे कांदा खोबरं आणि मसाले छान आपण बारीक करून घेतलेलं आहे ते अशा पद्धतीने आपण तेलावर छान परतवून घेणार आहोत. तर आपण इथे कांदा आणि खोबऱ्यामध्येच मसाले बारीक करून घेतलेले, त्याच्यामुळे रंग खूप छान येतो. एकदा अशा पद्धतीने हे कांद्याची भाजी बनवून बघा, अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर अगदी एक मिनिटभर आपण आता कांदा खोबरं छान परतवून घेणार आहोत. तर इथे एक मिनिट झालेलं आहे आणि कांदा खोबऱ्याचं वाटण आपण छान परतवून झालेलं आहे. तर इथे आपण आता कांदे तेलावर परतवून घेतलेले ते आपण आता कांदे ह्या मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि कांदे आपण छान मसाल्यामध्ये अशा पद्धतीने परतवून घेणार आहोत.
तर इथे आता कांदे आपण मसाल्यामध्ये परतवून झालेले आहेत आणि आता आपण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला बारीक करून घेतलेला आहे त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाण्याचा वापर केलेला आहे आणि मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर ही आपण रस्सा भाजी बनवतो त्याच्यामुळे आपण एकदम जास्त पाण्याचा वापर करू नका. अगदी चपातीबरोबर आणि भाकरीबरोबर खाता येईल अशा पद्धतीने आपण रस्सा भाजी बनवणार आहोत. तर इथे आपण अगदी कमी पाण्याचा वापर करायचा आहे आणि आता आपण इथे भाजी छान ढवळून घेणार आहोत. भाजी ढवळून झाल्यानंतर आपण झाकण ठेवणार आहोत आणि गॅसची फ्लेम तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि दोन ते तीन मिनटं आपण छान वाफेवर भाजी शिजून द्यायची आहे, म्हणजे कांदे छान आतमध्ये शिजले जातात. इथे दोन मिनटं झालेली आहेत आणि झाकण काढून झालेलं आहे. आता आपण इथे भाजीमध्ये चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे आता भाजी आपण ढवळून घेणार आहोत. तर इथे आपली कांद्याची भाजी ढवळून झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा दोन मिनटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत आणि वाफेवर छान शिजू द्यायची आहे. कारण आपण आता इथे मिठाचा वापर केलेला आहे तर दोन मिनटं आपण स्लो गॅसवर झाकण ठेवणार आहोत. तर इथे भाजी आपण छान वाफवून घेणार आहोत. तर दोन मिनटं झालेली आहेत आणि इथे आता आपली ही कांदा भाजी छान तयार झालेली आहे. तर इथे आता झाकण काढून झाल्यानंतर आपण बा वरून बारीक चिरलेली कोथिंबीर, आता इथे गॅस बंद करायचा आहे आणि भाजी आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. खूप छान सोपी पद्धत आहे आणि अतिशय चविष्ट अशी ही कांदा भाजी तयार होते. तर लक्षात ठेवा, ही भाजी बनवा बनवण्यासाठी तुम्ही अगदी छोट्या कांद्याचाच वापर करा. खूप छान झटपट तयार होते आणि अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.